नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्यांच्या घरी ही कामे होतात तेथे अखंड लक्ष्मी नांदते. चला तर मग आपण जाणून घेऊया कोणती आहेत ती कामे. बघा, धनत्रयोदशी धनत्रयोदशीच्या दिवशी सुवर्ण किंवा रुपये रुपयाची वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते, पण त्याआधी घरात स्वच्छता आणि पवित्रता राखणे अत्यंत शुभ असते. घराच्या प्रत्येक कोपऱ्यातून नकारात्मक ऊर्जा दूर करून लक्ष्मी देवीला आमंत्रण देण्याची हीच तर खरी सुरुवात असते. दोन, लक्ष्मीपूजनाच्या आधी झाडू आणण्याची परंपरा जुनी आहे, पण ती योग्य वेळेत आणावी लागते. संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजेच सूर्यास्तानंतर झाडू खरेदी केल्यास धन आपल्या धन धन जे आहे किंवा लक्ष्मी आहे त्यामध्ये वाढ होत असते आणि लक्ष्मी स्थिर राहत असते असे वास्तुशास्त्र सांगत असते. बघा, तिसरा, जुना झाडूचं विसर्जन. जुन्या झाडूचं विसर्जन करणे हे सुद्धा हे सुद्धा नियमबद्ध असते. हा झाडू चुकून सुद्धा कचऱ्यात फेकू नये. त्याऐवजी त्याला चंदन, हळद, कुंकू लावून आदराने घराच्या बाहेरच्या स्वच्छ ठिकाणी ठेवावी. हे केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. चार, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नवीन झाडू खरेदी केल्यानंतर तो ताबडतोब वापरू नये. प्रथम तो देवीसमोर ठेवून त्याला हळद, कुंकू, फुलांनी पूजावे आणि नंतर तो वापरायला सुरुवात करावी. पाच, धनतेरसच्या दिवशी खरेदीसाठी लोखंड, स्टील, लोखंडी वस्तू टाळाव्यात, कारण त्या शनिग्रहाशी संबंधित असतात. त्याऐवजी पितळ, चांदी, तांबे, कांस्य यांसारख्या वस्तू खरेदी कराव्यात, कारण त्या लक्ष्मीला प्रिय असतात. सहा, लक्ष्मीपूजनाच्या वेळी घरातील सर्व दिवे उजळून ठेवावीत. विशेषतः दरवाजाजवळ, देवघरात आणि तिजोरीजवळ दिवा लावल्यास आपलं समृद्धीमध्ये वाढ होते. प्रकाश म्हणजे संपत्तीचे प्रतीक मानले जाते. सात, लक्ष्मीपूजनाच्या वेळी स्त्रिया एक चूक करतात, ती म्हणजे पूजा संपल्यावर लगेच वस्तू हलवणे. पण हे टाळावे, कारण लक्ष्मीदेवीच्या ऊर्जेला स्थिर होण्यासाठी काही वेळ लागत असतो. आठ, झाडू खरेदी केल्यानंतर त्याला पाय न लावणे हा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. झाडू लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि त्याला पाय लागल्यास ती नाराज होत असते. नऊ, लक्ष्मीपूजनासाठी वापरणारे फ फुलं ताजे आणि सुवासिक असावे. कोमजलेली फुले देवतेच्या पूजेत वापर वापरल्यास शुभ फळ मिळत नाही. त्यामुळे नेहमी सकाळीच फुले आणून ठेवावीत. दहा, धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करताना त्याची टोक तुटलेली किंवा वाकलेली नसावीत. सरळ स्वच्छ झाडू लक्ष्मीला आवडतो आणि तो आपल्या धनाच्या वृद्धीमध्ये वाढ करत असतो. अकरा, लक्ष्मीपूजनाच्या वेळी झाडू तिजोरीकडे तोंड करून ठेवावा. हे लक्ष्मीच्या स्थैर्याचे आणि पैशाच्या प्रवाहाचे चिन्ह मानले जाते. बारा, धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करताना चांदीचा छोटे नाणे, देवी लक्ष्मीचे छोटे फोटो असे खरेदी करावेत.
घराच्या मुख्य दरवाजावर तोरण बांधणे लक्ष्मीचे स्वागत मानले जाते. केवळ सजावट नव्हे तर घरातील नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्याचेही साधन मानले जाते. चौदा. लक्ष्मीपूजन करताना स्त्रिया बहुतेक वेळा जुना झाडू वापर वापरतात, पण तो बदलणे हेच खरे पूजनाचे लक्षण आहे. जुना झाडू लक्ष्मीचा अपमान केला जातो. पंधरा. नवीन झाडू आणताना त्यावर हळद, कुंकू आणि अक्षदा लावून ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणावा. त्यामुळे झाडू पवित्र होतो आणि घरातील नकारात्मक शक्ती दूर होत असते. सोळा. लक्ष्मीपूजनाच्या आधी तिजोरी साफ करणे आणि तिला गंध, फुलं, अक्षदा, अगरबत्ती, धूप, दीप अर्पण करणे ही समृद्धीची सुरुवात असते. सतरा. पूजा केल्यानंतर लक्ष्मीच्या समोर ठेवलेला झाडू देवतांच्या पूजास्थानात ठेवू नये, तो स्वतंत्र ठेवावा, कारण तो घराची रक्षण शक्ती आहे. अठरा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी स्त्रिया कपडे निवडताना हलक्या रंगाचे परिधान करावेत. विशेषतः गुलाबी, पिवळा किंवा पांढरा पांढरा किंवा लाल रंग शुभ मानला जातो. नऊ. एकोणीस. लक्ष्मीपूजनासाठी तांब्याच्या पाण्याने शुद्धीकरण करणे हे आवश्यक आहे. हे वातावरणातील नकारात्मक तरंग दूर करत असते. वीस. धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदीत झाडू व्यतिरिक्त पितळेचा कलश, ता चांदीचे नाणे आणि घरासाठी लहान घंटा खरेदी केल्यास संपत्ती स्थिर राहत असते. एकवीस. पूजा करताना लक्ष्मी मातेच्या पायावर तेलाचा दिवा ठेवणे हे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे घरात दररोज लक्ष्मीचा वास राहत असतो. बावीस. लक्ष्मीपूजनानंतर झाडू ठेवताना त्याचा मुख्य दरवाजाकडे नसावा. असे केल्यास घरातून लक्ष्मी निघून जात असते असे मानले जाते. तेवीस. लक्ष्मीपूजनाच्या रात्री सर्व दिवे विझू नयेत, कारण अंधार म्हणजे दारिद्र्य. घरात थोडा प्रकाश कायम ठेवावा. लक्ष्मीपूजन चोवीस. लक्ष्मीपूजनानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून घर झाडण्यापूर्वी देवीला नमस्कार करून झाडू वापरावा. पंचवीस. धनत्रयोदशीच्या खरे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदीसाठी पैसे खर्च करताना कधीही मनात दुःख ठेवू नये. आनंदाने केलेली खरेदीच लक्ष्मीला प्रिय असते. सव्वीस. लक्ष्मीपूजनाच्या वेळी एका थाळीत चांदीचे नाणे, तांदूळ आणि तुळशीपान ठेवून ती देवस देवीसमोर अर्पण करावी. सत्तावीस. पूजनानंतर केलेल्या प्रसादाचे वाटप घरातील सर्वांना समान करावे, कारण हे धन वितरणाचे प्रतीक आहे. अठ्ठावीस. झाडूवर कधीही पाय ठेवू नये किंवा तो जमिनीवर उलटा ठेवू नये. असे केल्यास लक्ष्मीची कृपा ही कमी होत असते. एकोणतीस. लक्ष्मीपूजनाच्या वेळी स्त्रिया सजावट करताना घंटा, तोरण आणि रांगोळी वापराव्यात. या वस्तू आपली घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवत असतात. तीस. पूजा संपल्यानंतर झाडू देवतांच्या पायाशी ठेवू नये, तर घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात ठेवावा. एकतीस. झाडू विकत घेताना दुकानातून डाव्या हाताने न घेता उजव्या हाताने घ्यावा, कारण कारण हे शुभ मानले जाते. ते बत्तीस. धनत्रयोदशीच्या दिवशी महिलांनी घरातील सर्व धान्य ब धान्य भरलेले ठेवावे, कारण रिकामे डबे म्हणजेच रिकामी समृद्धी असते.
तेहतीस, लक्ष्मीपूजनाच्या वेळी सुगंधित अगरबत्ती व धूप वापरणे लक्ष्मीला आकर्षित करत असते. चौतीस, पूजा करताना पाण्याने आसन शुद्ध करणे विसरू नये, कारण ही पूजा शुद्धतेची पहिली पायरी असते. पस्तीस, लक्ष्मीपूजनानंतर घरातील मुलांना द्रव्य, पैसे किंवा मिठाई द्यावे. हे लक्ष्मीच्या प्रसन्नतेचे प्रतीक मानले जाते. छत्तीस, लक्ष्मीच्या पायांशी पूजा करताना शंखाचा आवाज करावा, ज्याने नकारात्मक जी आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होत असते. सदोतीस, झाडू नेहमी पूर्वेकडे ठेवला तर सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात शांती राहत असते. अडोतीस, पूजा संपल्यानंतर झाडूवर हळद कुंकू पुन्हा लावल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद टिकतो. एकोणचाळीस, लक्ष्मीपूजनाच्या वेळी मोबाईल, टी व्ही, संगीत बंद ठेवणे व एकाग्रतेने पूजा करणे हीच तर खरी भक्ती असते. चाळीस, लक्ष्मीपूजनानंतर देवतांना धन्यवाद देऊन संध्याकाळी आरती करून दिवा दिवस समाप्त करावा. कृतज्ञता ही समृद्धीची गुरुकिल्ली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.